तर जय श्रीराम पब्लिक, तर कसं काय मजेत ना? आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मग आज आपण जाणार आहे नंदुरबारला. मग काय आपल्या गाडीचं म्हणजे पार्ट पण घ्यायचं आहे आणि आपल्या सागरचा साखरपुडा पण आहे. मग काय बादल मी जाणार आहे. मग चला आता तर आपली प्लॅटिना आपण दीपक जाऊ देणार आहे, बा- दीपकची ड्यूक घेऊन जाणार आहेत आपण. मग चला आता आंघोळ वगैरे करू आणि मस्त रेडी वगैरे जाऊ. पहिले तर आपल्या निजामपूरला जाऊ. आज तर आपलं गॅरेज बनवायचे. निजामपूर जाऊ, निजामपूरतून ड्यू- दीपकची ड्यूक घेऊ, मग जाऊ नंदुरबारला. चला मग भेटू आता निजामपूरला. तर फायनली काय तुमचा भाऊ झाला रेडी. मग काय मस्तपैकी आपण निघालो डायरेक्ट निजामपूरला. आता आता निजामपूरला जाऊ, दीपकची ड्यूक घेऊ आणि ड्यूक घेऊन डायरेक्ट निघून नंदुरबारला. आणि आपल्यासोबत बादल पण आहे, बादल पण येणार आहे. बादलला घेऊ, डायरेक्ट नंदुरबारला जाऊ. आपला तिथं एक मित्र पण येणार आहे विजेंद्र, त्याला पण भेटून घेऊ आपण. आणि मस्त नंदुरबारमध्ये साखरपुडा पण आहे आपला सागरचा, आणि आपलं पण थोडं एक गाडीचा पार्ट घ्यायचं आहे. मग चला आज सर्व कामं करून घेऊ. चला मग भेटू आता निजामपूरला. तर गाईज बघा, आपण आपल्या दीपक भावाच्या दुकानावरती थांबलोय, कारण आज बाजार आहे ना, आज दुकान लावता येत आता पण रे बघा. मग काय आता तोला आपली गाडी घेऊन लावू मस्तपैकी आपली म्हणजे त्याची गाडी घ्यायला. मग काय आता तुला गाडी बिडी घेऊन आणि निघूत मस्त नंदुरबारला. चलो तो तो भाई लोक आम्ही जाणार होतो आपल्या दीपक भावाच्या ड्यूक वरती, पण काय आपल्या दीपक भाऊ बी म्हणतो की मला पण यायचंय, दुकान सोडून यायचं म्हणतोय तो. आपला बादल भाऊचा लुक तर बघू शकता तुम्ही. शेर. चला मग आता आम्ही ट्रिपल सीट जाणार आहे आपल्या ड्यूक वरती, नाही तर मग आपली प्लॅटिनाच काढावं लागेल. मग चला आता भेटू डायरेक्ट आपण नंदुरबारला. तो भाई लोक बघा, आम्हाला जायचं होतं नंदुरबारला आठ वाजेला, पण इथेच वाजून गेले दहा. मग काय आपला बादल भाऊ तर काय लवकर करत नाही, म्हणजे बादल भाऊ तर झालंच आहे, आपला दीपकचं पण यायचं झालं. मग तो तयारी करायला गेला. मग बघा त्याची गाडी इथंच उभी आहे अजून. मग आता एकदा आपल्या प्लॅटिनावरती जाऊत, नंतर ड्यूकवरती जाऊत, पण जाऊत. चला मग आता निघू. तो गाईज बघा, ये बादल भाऊ की गाड़ी थी, ये फफुड़ा काय रही थी इधर.
ये अभी गाड़ी पहुंच रहा था, पर तुम्हारे लिए वो अभी ऐसा कैमरे में दिखा नहीं रहा.
हम्म हम्म. ऐसा क्या देखो, अभी इसकी तो पूरी हवा टीचिंग टीचिंग हो जाए ले. अभी इसको निकालेंगे, फिर न क्या इसको निकालना पड़ेगा आर एक्स हंड्रेड को, नहीं उसको नहीं, इसको ही निकालना पड़ेगा, काला घोड़ा.
बाप तो बाप रे भैया. अरे वो कसा है रे चिप्पड़.
अब भी रहे ना तो भाई लोग ये इधर दीपक की गाड़ी है और अपनी बादल की गाड़ी लेके जाएंगे, क्योंकि मेरी गाड़ी गरीब गाड़ी है, प्लेटिना है, इसकी वजह से मैं नहीं लेता मेरी गाड़ी. बघा भंगार गाडीला गॅरेज मध्ये आणले आपण, म्हणजे नाही नवी गाडी, नवी गाडीला पंक्चर होऊन गेली. आता टायर बिअर मध्ये हवा बिवा भरूत आणि निघूत. ते बघा आपली ड्यूक तिकडे आहे, म्हणजे आपली नाही आपल्या खतमची. आपला उमेश भाऊ पण येतोय आपल्याकडे का राम? नाही उमेश भाऊ येतोय ना तू? हम्म. चला माझा.
You said never let me go. You said never let me go.
You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
तर गाईज बघा, आपण नंदुरबार जात होतो, पण नंदुरबारच्या मध्येच की आपल्याला थोडं थांबावं लागतं, कारण म्हणजे थोडं चहा पाणी बिणी करून घेऊ. त्याला आता इथे चहा प्यायला थांबलोय आपण, म्हणजे बाराच्या खाली. यांना तर काय ना काय उठतच भाऊ. आता आरसा ढिला होई का, आता आरसा टाईट करते नाही यांना
जिंदगी ढिली हो गई मेरी.
का रे. तर फायनल गाईज आपण पोहोचलो आपल्या नंदुरबारमध्ये, म्हणजे नंदुरबार स्मार्ट सिटीमध्ये. मग काय आता इथे मस्त चहा वगैरे प्यायला थांबलोय. आपला दीपक भाऊ पण थांबलाय बघा नंदुरबार. मग काय इथं आपला एक मित्र येतोय, त्या मित्राला भेटून भेटून घेऊन जाऊ मस्त आपल्या सागर भाऊच्या साखरपुड्याला. चला आता तो आला का जाऊ त्याला भेटू भेटू आणि निघू पुढे. तर गाईज बघा, आपलं नंदुरबारमध्ये खूप टाइमपास केला, खूप इकडे तिकडे फिरत होते, कारण तो आपला विजेंद्र तो मित्र पण येऊन लागलेला आहे याच्यात. मग काय आता जातोय आपण आपल्या सागर भाऊच्या साखरपुड्याला. सर्व मस्त फिरलं फिरलं गेलं आणि चला आता इथून आम्हाला तर रस्ता काय माहिती नाही, पण जातोय आम्ही फक्त इकडनं. चला आता जाऊ बादलून आणि आपला विजेंद्र पुढे गेला आहे. आम्ही थांबलो होतो थोडं, तुम्हाला तर माहिती आहे खतमचं काय राहतं असं, त्याच्यासाठी मग थांबलो आता. तर बघा हँडी बँडी.
भांडी भांडी
चला मग आता भेटू डायरेक्ट आपण साखरपुड्याच्या ठिकाणी, आणि आपला मित्र कोण होता त्याला पण आपण दाखवतो. चलो तर गाईज बघा, आपल्या सागर भाऊच्या साखरपुड्याला जायचा रस्ता बघा, बघू शकता तुम्ही, लय खतरनाक रस्ता आहे याच्यामध्ये. आरसी फायनल गाईज बघा आपण पोहोचलो साखरपुड्यामध्ये. मग काय आपण ज्याची वाट बघत होतो तो आहे आपला मित्र विजेंद्र भाई, याला तर ओळखत असेल.
नाही चलो आमले
मग काय आता मस्त जाऊ आता साखरपुड्यामध्ये.
मनीवाली पंधरा लाख मागे राहिली, काय करू मी सांग मला.
आपला बादल भाऊ तिकडे. मग चला आता भेटू मस्त साखरपुड्यामध्ये. तर बघा साखरपुड्याला अजून खूप टाइम होता, पण आपण निघालो डायरेक्ट आपल्या घरी, कारण आपल्याला थोडं काम होतं, आपल्या दीपक भावाला काम होतं. मग काय तो बादल भाऊ तो पुरा सैतान होता तिकडे जातोय. चला मग आता डायरेक्ट भेटू नंदुरबार मध्ये कुठेतरी एक चांगल्या ठिकाणी मस्त तिथे भेटत करू. चला मग भेटू आता.
You said never let me go. You said never let me go. You.
गाय सर आपण जात होतो, मग काय आपल्याला रस्त्यावर दिसली काय मालन, मग काय तिला आता रस्त्याच्या थोडी साईडला काढून देऊ की कोणत्या गाडीवाल्याने चेनले वगैरे नाही पाहिजे म्हणून.
हेलो गाइस, आप लोग देख सकते हो. तो इसका कितना मिलेगा? ए नको रे, पाय ना लावडा लावडा.
विजय विजय चिपक जाएंगे रे आज.
बकचोदी करने की आदत लग गई है.
लेना फिर.
अरे ये कई महीनों से भूखी थी रही.
ले रे हो बादल हो. गाईज तर आपण साखरपुड्यावरून आलो होतो. मग काय आलो होतो नंदुरबारमध्ये फिरायला. मग काय दंडपानेश्वरच्या बाजूला म्हणजे दंडपानेश्वरच्या ठिकाणीच आलो होतो गार्डनमध्ये फिरायला. बघा आपला बादल भाऊ दर्शन करायला जातोय. मग आपण बसलो इकडे, काय बूट वगैरे घातलेले आहेत त्यासाठी. मग चला आता मस्त जाऊ आपण गार्डनमध्ये फिरायला. तो बघा काय तर आपण नंदुरबारमध्ये जेवणाला फिरवत होते आपला विजेंद्र भाऊला घेऊन. मग काय आपल्या खतम भाऊचे फॅन फॉलोईंग भेटते ते बघा. आता काय फोटो वगैरे काढतील आणि जाऊ जेवणाला. भूक बाण खतरनाक लागले, पण काय अशा लोकांना कधी सोबत आणायचे नाही की ज्यांच्यामुळे आपला टाइम जातो असं. का रे विजेंद्र भाई?
हाँ रे भाई,
इसको पहचानते होंगे तुम?
मेरे को कौन पहचान, हम थोड़ी फेमस है खत्म के जैसे, हम गरीब आदमी.
हाँ, हम गरीब आदमी. हे गरीब एक जण आगे जायले. तर काहीच आपण नंदुरबार मध्ये पोहोचलो का आपण जेवणाच्या ठिकाणी पण पोहोचलोय. बघा कोणते हॉटेल आहे. मग आणि चला आता जेवण वगैरे करू मस्त. आपल्या गाड्या तिथं लावल्या ते बघा.
A few moments later.
तर फायनली काय बघा आपलं सर्व साखरपुडा पण झाला आपल्या सागरचा.
फोन येतात अच्छा वाडगाव.
काय तर बघा आपला विजेंद्र भाऊ पण गेला घरी, आम्ही पण आता जातोय आमच्या घरी. आपला बादल भाऊ पण, आपला दीपक भाऊ, दीपकचं तोंड बघा, चष्मा माझा आहे. मग काय आता निघूत आपल्या घरी मस्त जातो आता आपण त्या दारापाशी येत. चला मग आता भेटू डायरेक्ट घरी, म्हणजे निजामपूर जायचं आणि स्मार्ट सिटी मध्ये. बघा हिरो हँडसम.